M K's Anything and Everything.
Digambara Digambara Shripad Vallabh Digambara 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 Shripad Vallabh Digambara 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 Shripad Vallabh Digambara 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 Shripad Vallabh Digambara.
कारंजा श्री नृसिंह सरस्वतींचे जन्मस्थान आणि लाडांचे कारंजा म्हणून प्रसिद्ध आहे. कारंजा हे उत्तर मध्य महाराष्ट्रात वाशिम जिल्ह्यात असून मध्य रेल्वे लाईन पासून म्हणजे मूर्तिजापूर पासून फक्त पस्तीस किलोमीटर दूर आहे. पुरातन काळी हे शहर खूप श्रीमंत होते. त्यामुळे असे म्हणतात की आक्रमकांनी बरेचदा हे शहर लुटले. शहरातील श्रीमंत सावकारकडून द्रव्य घेऊन त्याचा विनियोग छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभारणीसाठी केल्याचा उल्लेख इतिहासात आढळतो. येथील वनामध्ये ऋषिकरंज संत वशिष्ठचे शिष्य राहत होते आणि जंगलातून जाणाऱ्या प्रवाशांचे, यात्रेकरूंचे आदरातिथ्य करीत. पण हे कार्य करण्यात त्यांना नेहमी पाण्याची टंचाई भासायची. त्यामुळे त्यांनी तिथे एक तलाव खोदायला सुरुवात केली. त्यांच्या ह्या उपक्रमामुळे माहूरची रेणुका माता खूप प्रसन्न झाली. तिच्या आशीर्वादने हा तलाव पवित्र पाण्याने भरला गेला. हा तलाव आज पण अस्तित्वात असून त्याला ऋषी तलाव म्हणून ओळखले जाते. आता निसर्गाच्या कृपेने खूप सारे पाण्याचे स्रोत शहरच्या आजूबाजूला उपलब्ध आहेत आणि जमिनीखालील पाण्याची पातळी पण उंचावली आहे. ऋषी करंजमुळे ह्या शहराला कारंजा असे नाव पडले. कालांतराने इथे लाडांची श्रीमंत जैन लोक वस्ती जास्त असल्या कारणाने ह्याला लाडांचे कारंजा किंवा कारंजा लाड म्हणून ओळखले जाऊ लागले. हे गाव जैन लोकांची काशी म्हणून प्रसिद्ध आहे. येथे तीन जैन मंदिरे व जैन गुरुकुल आहे. अशी आख्यायिका आहे की येथील एका सामान्य दिसणाऱ्या पण श्रीमंत गृहस्थाने साठ उंटावर लादलेली कस्तुरी विकत घेतली आणि आपल्या घराच्या बांधकामात वापरली. ती हवेली किंवा वाडा अलीकडच्या काळापर्यंत कस्तुरीची हवेली म्हणून प्रसिद्ध होती. श्री नृसिंह सरस्वती हे श्री दत्तगुरूंचे दुसरे Avatar. हयाबद्दल संपूर्ण माहिती गुरुचरित्रामध्ये मिळते. प्राचीन काळी कारंजाला दक्षिण काशी म्हणत. जरी शतकापासून हे श्री नृसिंह सरस्वती महाराजांचे जन्मस्थान आहे हे श्रुत होते तरी नक्की जागाही अज्ञात होती. ह्या जागेचा शोध एकोणीसशे साली लागला व एकोणीसशे चौतीस साली गुरुमंदिर बांधले. जिथे श्री गुरु महाराजांचा जन्म झाला ते घर सध्या श्री घुडे परिवाराच्या मालकीचे आहे. त्यांनी घरासमोरची मोकळी जागा गुरुमंदिर बांधण्यासाठी दिली.
श्री नृसिंह सरस्वती हे अंबा काळे व माधव काळे ह्यांचे सुपुत्र व त्यांचे खरे नाव होते नरहरी. जन्मल्यानंतर लगेच नरहरीनी ओमचा उच्चार केला. त्यामुळे सर्वच आश्चर्यचकित झाले. नरहरी मोठा होऊ लागला पण ओम व्यतिरिक्त काहीच बोलत नव्हता. त्यामुळे त्याचे आईवडील चिंतित झाले. आईवडिलांची चिंता नरहरीच्या लक्षात आली. त्याने खुणेने त्यांना त्याची मौंज किंवा उपनयन विधी करण्यास सांगितले. त्याप्रमाणे नरहरीचे योग्य वय होताच आईवडिलांनी त्याचा उपनयन विधी सुनिश्चित केला. विधीप्रमाणे नरहरी आईकडे भिक्षा मागण्यास आला. भिक्षेची पहिली मूठ आईने घालताच क्षणी नरहरीने पूर्ण ऋग्वेद म्हटला. भिक्षेच्या दुसरी मुठीला त्याने पूर्ण यजुर्वेद म्हटला व त्यानंतर उरलेले दोन वेदही त्याने म्हटले. त्यामुळे तिथे उपस्थित सर्व लोकांची व पुरोहितांची खात्री झाली की नरहरी कोणी सामान्य नव्हे तर त्याच्यामध्ये देवांचा अंश आहे. उपनयन संस्कारच्या एका वर्षानंतर नरहरी उत्तरेस तीर्थाटनास निघून गेले. नंतर त्यांनी काही काल काशीला वास्तव्य केले. येथे वयोवृद्ध संन्यासी कृष्ण सरस्वतींनी ह्या बालकाचे आचरण व आध्यात्मिक अधिकार पाहून त्यास संन्यास दीक्षा दिली. दीक्षेनंतर त्याचे नाव नृसिंह सरस्वती असे ठेवले. श्री नृसिंह सरस्वतींचे जास्त वास्तव्य कृष्णा भीमा नदींच्या तीरावर होते. त्यांना दैविक शक्ती प्राप्त होत्या. त्यांनी आयुष्यात काटेकोरपणे व नियमित वैदिक धर्माचे रूढींचे पालन केले. त्यांनी आपला भूतलावरचा काल सनातन वैदिक धर्मासाठी व्यतीत केला. श्री नृसिंह सरस्वती महाराजापासून गुरु परंपरा सुरू झाली व आजतागायत ती सुरू आहे व पुढेही अशीच अखंड चालू राहील. श्री गुरु महाराजांनी विविध ठिकाणी आपला काल व्यतीत केला. त्याचा सारांश. जन्म वर्ष तेराशे अठ्याहत्तर, कारंजा लाड इथे. मौंज वर्ष तेराशे पंच्याऐंशी. संन्यास वर्ष तेराशे अठ्ठ्याऐंशी. तीर्थाटन वर्ष तेराशे अठ्ठ्याऐंशी ते चौदाशे एकवीस. औदुंबर वर्ष चौदाशे एकवीस. नरसोबावाडी वर्ष चौदाशे बावीस ते चौदाशे चौतीस. गाणगापूर वर्ष चौदाशे पस्तीस ते चौदाशे अठ्ठावन्न. निजानंदिगमन वर्ष चौदाशे अठ्ठावन्न. श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी आपले Avatar कार्य चौदाशे अठ्ठावन्न साली कर्दली वनात श्री शैल्यम इथे समाप्त केले. गुरुमंदिर परिसरातच एक अतिप्राचीन असे औदुंबरचा वृक्ष असून त्याखाली लिंगाची प्रतिस्थापना केली आहे. असे म्हणतात की एकोणवीसशे त्रेचाळीस साली ह्या वृक्षाच्या खाली श्री नीलकंठराव कवळेकर यांना श्रींनी दर्शन दिले. त्या स्मरणार्थ त्यांनी वृक्षाखाली लिंगाची स्थापना केली. मंदिराच्या परिसरातच Shri Vasudevananda Saraswati स्वामी महाराज आणि श्री ब्रह्मानंद सरस्वती स्वामी महाराज यांच्या सुंदर प्रतिमांची स्थापना केलेली आहे. गुरुमंदिर संस्थांनी भक्तांसाठी दोन धर्मशाला अथवा भक्तनिवास निर्माण केले आहे. ह्या निवासामध्ये सोलर संचालित गरम पाण्याची व्यवस्था आहे, तसेच पिण्याच्या पाण्यासाठी आरोचा प्लांट पण आहे.
संस्थानने मंदिरापासून अंदाजे पाच किलोमीटर वर चार एकर प्लॉट व सात एकर शेत जमीन घेतली आहे. प्लॉटवर गोशाला व वेधशाळा सुरू केली आहे. वेधशालेतल्या सर्व विद्यार्थ्यांचा खर्च संस्थान करणार आहे. शेत जमिनीत मंदिराला लागणारा भाजीपाला काढण्यास सुरुवात झाली आहे. नृसिंह सरस्वती ह्यांचे जन्मस्थान असलेले हे क्षेत्र सुमारे चारशे वर्षपर्यंत अज्ञात होते. श्री वासुदेवानंद सरस्वतींनी हे ठिकाण शोधून काढले. एका चातुर्मासात श्री वासुदेवानंद सरस्वतींनी नरसीनामदेव येथून ब्रह्मावर्तात जाताना कारंजाला मुक्काम केला. त्यावेळेस ते कारंजाचे श्रीमंत गृहस्थ श्री नरहरपंत घुडे यांच्याकडे राहिले. त्यावेळेस त्यांना जाणीव झाली की नृसिंह सरस्वती महाराज ह्या वाड्यात वास्तव्यास होते व हेच त्यांचे जन्मस्थान आहे. नंतर त्यांनी ही माहिती श्री ब्रह्मानंद सरस्वती स्वामींना सांगितली. श्री ब्रह्मानंद सरस्वती स्वामींची गाणगापूरला श्रींची मूर्ती स्थापन करण्याची इच्छा होती, पण श्रींनी त्यांना दृश्यांत देऊन सांगितले की आमचे जन्मस्थान विदर्भातील कारंजा येथे आहे, तिथे तुम्ही स्थापना करा. त्या आदेशाप्रमाणे श्री ब्रह्मानंद स्वामी कारंजाला आले व त्यांनी श्री घुडेकडे मंदिर बांधण्यासाठी वाडा मागितला. पण श्री घुडेनी वाडा न देता वाड्याच्या पूर्वेकडील वटवृक्षच्या परिसरातील जागा स्वामींना मंदिर बांधण्यासाठी दिली. गुरुमहाराजची मूर्ती करण्यासाठी चित्राची गरज होती. स्वामींनी दोन भिन्न धर्मियांना पद्मासन घातलेल्या बाल संन्यासाचे चित्र काढण्यास सांगितले. एक चित्रकार होते श्री रावबहादूर आठवले, जे जे आर्ट्स स्कूलचे प्राचार्य आणि श्री सोलोमन. असे सांगतात, या दोघांनी काढलेले चित्र हुबेहूब सारखे होते. चित्राप्रमाणे शुभ्र संगमरवरी मूर्ती जयपूरहून बनवून आणली. शिष्य परिवाराकडून शाश्वत निधी उभारला. एकोणवीसशे पस्तीस साली त्यांच्या शिष्या पार्वती अम्मा यांना मिळालेल्या निर्गुण पादुकांची स्थापना मंदिरात केली. स्वामींनी मंदिराची आचारसंहिता निर्माण करून शाश्वत निधी सह ट्रस्ट डीड करून मंदिर विश्वस्त मंडळाच्या ताब्यात दिले. साधारणपणे पौष शुद्ध द्वितीयेपासून माघ वद्य प्रतिपदेपर्यंत मंदिरात उत्सव साजर करतात. त्याची समाप्ती माघ वद्य प्रतिपदेला स्वाहाकाराने होते. ह्या दिवशी महाप्रसाद असतो. नंतर संध्याकाळी सात वाजता मंदिरातून पालखी निघते व पूर्ण गावात फिरून ती दुसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजता मंदिरात परत येते. तदनंतर आरती करून प्रसादाचे वाटप करण्यात येते. कारंजा हे मूर्तिजापूर ते यवतमाळ ह्या नॅरो गेज रेल्वे लाईनवर आहे. ही रेल्वे ब्रिटिशांनी एकोणवीसशे तीन साली सुरू केली. मुख्य उद्देश होता यवतमाळ परिसरातील कापूस मूर्तिजापूर नेऊन तिथून पुढे ब्रॉड गेजनी ब्रिटनला निर्यात कराव्याचा. रेल्वेचे नाव होते शकुंतला एक्सप्रेस. मध्य एकोणवीसशे नव्वदच्या काळापर्यंत हिला वाफेचे इंजिन होते व नंतर डिझेल इंजिननी त्याची जागा घेतली. पण मजेशीर म्हणजे ही एक खासगी ट्रेन होती. ही भारतीय रेल्वेच्या मालकीची नव्हती. भारतीय रेल्वे ब्रिटनला दरवर्षी ह्यासाठी भाडे पैसे द्यायची. ही ट्रेन अगदी अलीकडच्या म्हणजे दोन हजार सोळा पर्यंत चालू होती.